भगवान शंकराला या वस्तू चुकूनही अर्पण करू नका. श्रावण महिन्यात महादेवाला चुकूनही सिंदूर आणि रोळी अर्पण करू नये. धार्मिक मान्यतेनुसार भोलेनाथाला केतकी आणि कमळाचे फूल अर्पण करू नये. श्रावण महिन्यातील शिवपूजेत पांढऱ्या रंगाचा वापर अशुभ मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाला हळद अर्पण करू नये. यासोबतच श्रावण महिन्यात शिवलिंगावर महिलांशी संबंधित कोणतीही वस्तू अर्पण करू नये. शृंगार सामग्री किंवा त्यातील कोणतेही प्रतीक भगवान शंकराला अर्पण करू नये. श्रावण महिन्यात महादेवाला तुळशीची पाने अर्पण करू नयेत. श्रावण महिन्यात भगवान शंकराला नारळ अर्पण करू नये, कारण ते देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्रावणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय करा. भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की भगवान शिवाचा जलाभिषेक केल्याने भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. शिवलिंगावर दूध, दही अर्पण केल्यानंतर स्वच्छ पाण्याने पाण्याचा अभिषेक करणे उत्तम मानले जाते. असे केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात शिवलिंगावर साखर, केशर, देशी धूप, चंदन, मध आणि भांग इत्यादी अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात असे मानले जाते. श्रावणात हे करू नका. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण आदीचे सेवन करू नये. श्रावण महिन्यात मटण आणि अल्कोहोलचे सेवन करू नये. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करावी. श्रावण महिन्यात ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास केल्यास भगवान शिवाची कृपा प्राप्त होते.